आपण येथे फलटणच्या जाधववाड्याच्या मैदानात आलो आहे, तर ज्यांनी आयोजित केले डॉक्टर किरण शेंडे यांची आपण थोडी मुलाखत घ्यावी.
उद्या बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक अ, आदत आणि एक बैलगाडा बैल असं बैलगाडा शर्यत मैदान घेतलेले आहे. हे मैदान अम, अखिल भारतीय बैलगाडा शर्य अ, संघटना ह्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली होणार आहे. अ, तरी आज म्हणजे हे मैदान पूर्णपणे म्हणजे एक दिवस आज पाऊस झाला, काल पाऊस झाला, परंतु मैदान पूर्णपणे सुकलेले आहे आणि उद्या मैदान साडेआठला शंभर टक्के सुरू होणार आहे. आता नोंदणी पण पूर्ण झालेली आहे. आता अ, आठ वाजता लॉट्स पण लाईव्ह युट्यूबला लॉट्स पण पडायला सुरुवात होणार आहे. अ, हे मैदान अ, अनंत चतुर्थी आणि अ, माझा बर्थडे सत्तावीस सप्टेंबर ह्याचे ह्या दोघांचे अ, मध अ, औचित्य साधून अ, हे अ, ग- बैलगाडा शर्यत ठेवण्यात आलेली आहे.
तरी मी सरांना थोडे प्रश्न विचारले. सर, सकाळ मैदान किती वाजता चालू आहे?
अ, साडेआठ वाजता चालू होईल.
साडे साडे वाजता.
हा. हा.
तरी सर्वांनी उपस्थित राहावे हीच माझी नम्र विनंती. आणि सरांनी मला मुलाखत द्यायची परवानगी दिली त्यासाठी सरांचं मनापासून आभार.